सर, आजचा विषय जो आहे त्या तो खतरनाकच आहे. म्हणजे ओपनली त्याच्यावर भाष्य करायला मोठमोठे यूट्यूबवाले पण कचरत होते. सगळ्यांना बोलायचं होतं पण बोलायची हिंमत होत नव्हती. आपण जो पहिला हे केला व्हिडिओ, म्हणजे मी केला, <laughs> त्यानंतर तुमच्या फेसबुक वगैरे सगळीकडे कॉमेंट्स पण तुम्ही स्वतः केलेल्या, मी ते पण पाहिल्या. तर पहिल्यांदा मी योग्य की अयोग्य हा मुद्दा अमृता देवेंद्र फडणवीस यांच्या वस्त्रांच्या संदर्भात उपस्थित केला आणि लोक काय म्हणतायत त्याच्यावर काय आपल्याला म्हणता येईल वगैरे वगैरे असं ते चर्चा केली. पण त्यानंतर ओपन चर्चेचं पार्टिसिपेट करून लोकांना पेव फुटलं आणि प्रचंड प्रमाणावर. सो त्यांचे जे आधीचे व्हिडिओ येत होते त्याचा एक साधारण मी अंदाज घेतला कोणातरी आमच्या एक्सपर्टला सांगून की हे किती जात आहेत, तर असं लक्षात आलं की जवळजवळ त्यांचा आता हा जो शेवटचा अक्षय कुमार बरोबरचा व्हिडिओ होता की ज्याच्याबद्दल फारच मोठी कॉन्ट्रोवर्सी त्या जिम सूटमधल्या याच्याबद्दल झाली, तो सर आत्तापर्यंत पाच कोटी गेला.
अरे बापरे!
सगळ्या ह्याच्यावर तुफान चाललाय. आता आपल्याकडे नुसतं योग्य अयोग्य एवढं हे टाकलं आपण रीलमध्ये आणि याच्यामध्ये टाकलं केलं होतं, आपले दोन दोन तीन तीन लाख गेले.
हम्म.
म्हणजे लोकांच्या संदर्भात तो विषय एकदम असा स्फोटक होता, त्याशिवाय एवढं जाणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट की दोन पुरावे माझ्याकडे असे आले की कॉमेंट ज्यांनी ओपन ठेवलेले आहेत त्या जेवढ्या कॉमेंट्स ओपन आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ ninety nine point ninety nine percent comment या विरोधातच आहे की हे आक्षेपार्हच आहे, हे नाही. आणि प्रत्येकाचं कौतुक मी असं करू शकतो की त्या प्रत्येकाने म्हटले की इतर कुणी काय केलं आम्हाला परवा नाही आहे, पण देवा भाऊ हा आमचा भाऊ आहे, आमच्या दृष्टीने ही जे एक दैवत आहे आमचं, इथपर्यंत गेलेत लोक. आणि त्यामुळे त्याच्या पत्नीने कसं वागावं बोलावं हे तिने नाही ठरवायचं, हे समाजाने ठरवायचं, इथपर्यंत लोक गेलेले आहेत आणि ते मान्य करा तुम्ही आणि असं वागू नका, इथपर्यंत लोकांनी आणि नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांनी हे म्हटलं आहे. दुसरी एक गोष्ट अशी की काल मी एक असं थोडंसं खोडसाळपणाने थोडं गमत म्हणून एक रील असं टाकलं की त्याच्यामध्ये मुझे मेरी बीबी से बचाव हे गाणं खाली टाकलं आणि मी फक्त एवढाच प्रश्न विचारला की हे गाणं आता कोण म्हणत असेल असं तुम्हाला वाटतं, हे मला या व्हिडिओ याच्यावर कळवा नंबरवर. सर नाईन नाईन नंबर मला आता समोर आहे आपल्याकडे, त्याच्यावर साडेचारशे लोकांनी एकच नाव दिलं, देवेंद्र फडणवीस.
देवावर.
म्हणजे लोकांच्या मनामध्ये ही पण भावना आहे की बीबी से बचाने की बारी आई है फडणवीस को. आणि सर आणखीन ते नाव मी घेतलं तर आत्ताच महाराष्ट्रामध्ये खळबळ होईल. तुमच्याच परिचयातले जे संघामध्ये आहेत, म्हणजे आहे भाजपशी त्यांचा आहे नाळ जोडलेली, पण संघात आहेत, त्यांना मी हा व्हिडिओ पाठवला होता. तर त्यांनी सांगितलं की याच्याबद्दल संघाच्या उच्च काय असतं तुमचं ते, त्याच्यामध्ये सुद्धा एकदा चर्चा झाली. म्हणजे हा आता सगळ्यात जो असा लेटेस्ट वाईट होता त्याच्या आधीच चर्चा झाली होती संघ याच्यामध्ये.
लेटेस्ट.
आणि फडणवीसांना असं सांगावं किंवा सांगितलं गेलं की हे जरा बघा कसं आवरता येईल. त्याच्यावर फडणवीसांनी सांगितलं की असं म्हणतात, असं म्हणूया आपण, की मी व्यक्ती स्वातंत्र्यावर विश्वास ठेवतो, त्यामुळे तिला जे हवं ते तिने करावं. तिने काय विचार करायचा, काय निकष लावायचे हा तिचा प्रश्न आहे, मी त्या बाबतीमध्ये नाही बोलू शकत, असं त्यांनी हतबलता व्यक्त केली, असे त्यांनी मला सांगितलं. आणि ते आणखीन एक दोन ठिकाणाहून मला ऐकायला मिळालं होतं. सर, आता तुम्हाला माहिती आहे मी बिग बॉसमध्ये होतो पहिल्याच सीझनमध्ये महेश मांजरेकरांच्या, आणि माझ्या स्वभावानुसार जरी बिग बॉस बंद झाला, मी नाही त्याच्यामध्ये, तरी देखील आता परवा त्यांनी मला परत बोलवलं होतं लास्ट याच्यामध्ये, केवळ एवढ्या करता की माझे त्यांच्याशी संबंध आहेत. आजही त्यांचे जे संयोजक, प्रयोजक, आयोजक आहेत त्यांच्याशी माझे चांगले संबंध आहेत. तर परवा जेवायला मी होतो त्यांच्याबरोबर, त्यावेळेला ते म्हणाले की यावेळची आमची सेन्सेशनल एंट्री असणार आहे, ती आता वाईल्ड कार्ड ठेवायची का डायरेक्ट सुरुवातीपासून घ्यायचं हे आमचं ठरलेलं नाही, पण ती म्हणजे अमृता फडणवीस. सो ते ऐकल्यावर खरोखर सांगतो माझ्या पाय थरथरले. आणि मी असा, सर मी बिग बॉसमध्ये गेलेलो आहे, त्यामुळे लोकांनी बाहेरून बिग बॉस जो पाहिला ना तो खरा नाही आहे. बिग बॉस हा डायरेक्ट डायरेक्टेड असा स्क्रिप्ट आहे आणि आम्हाला सांगितलं जायचं की यांच्या या या उणीवा आहेत त्या काढा उद्या तुम्ही, यांच्या भानगडी आहेत या.
हं.
आम्हाला भानगडी त्यांच्या, मी तर पत्रकार होतो, ते कलाकार होतो, मला काहीच माहीत नव्हतं, मग मला कळायच्या कुठून, मी कसं पॉईंट आउट करायचो, तर हेच सांगायचे हेच सांगायचे. म्हणजे माझ्या म्हातारीशी माझं सारखं भांडण व्हायचं, ती पक्की दारुडी आहे वगैरे वगैरे, ती थैमान घालते वगैरे, मला माहीत नव्हतं.
हं.
यांनीच मला ते कन्फेशन रूममध्ये बोलून सगळे तिचे पाढे वाचले, मग मी ते वापरले. पण अशा ठिकाणी अब्रूची लक्तरं लोंबून घेणं, म्हणजे तुमच्या याच्यामध्ये मागे तुम्ही एकदा बोलताना म्हणाला होता की एखाद्याला जर आपला बाप कोण याची माहिती नसेल तर त्याने अमेरिकन प्रेसिडेंटशिपला उभं राहावं, आठ दिवसात चार दिवसात त्याला त्याचा बाप कोण, खरा कोणता खोटा कोणता सगळं मिळेल.
हं. करेक्ट.
तर बिग बॉसमध्ये तुम्हाला अक्षरशः वस्त्रहरणाचा तो खेळ आहे आणि षड्रिपू आपण ज्याला तो काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर यांचा तो विकृत नंगा नाच आहे.
हं.
तिथे त्यांनी जाऊ नये असं माझं मत आहे. पण त्यांना हे आमंत्रण आता मला वाटतं मी आता बोलतोय तेव्हाच एखाद्या वेळी अप्रोच झाले पण असतील ते किंवा नसतील, पण what ever it is, मला असं वाटतं की हा भयंकर विचित्र खेळ आहे आणि सुषमा अंधारे त्याच्यामध्ये आहे परत, म्हणजे तिचा होकार मिळाला आहे असंच मला सांगितलं.
बापरे!
त्यांनी सांगितलं त्यांच्याशी झालं आहे, त्या म्हणाले फक्त इलेक्शन केव्हा आहे काय बघते मी आणि त्याप्रमाणे सहभागी होते, जानेवारीत असेल तर मी भागीदार होते पहिल्यापासून.
बापरे!
सर, सुषमा अंधारेसारख्या गिधाड वृत्तीच्या समोर अमृता काय टिकणार? नाही टिकणार. सर, तुम्ही तुमच्या ह्याच्यात लिहिलेलं आहेत बरंच, ते काही आता माझ्या वाचकांपर्यंत पोचलेलं नाही आहे. तर या सगळ्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की आपण वयाने मोठे होतो. मी तर पंच्याहत्तर वर्षाचा आहे, म्हणजे देवाभाऊ वगैरे हे सगळे आपल्याला लहान भावासारख्या. पहिली गोष्ट अशी की देवाभाऊंची खात्री आहे की आपण मित्र आहोत. अनिल थत्ते, दयानंद नेने यांनी सांगणं की देवेंद्र फडणवीस मित्र आहे ही वेगळी गोष्ट झाली, पण त्यांनी कोणाला तरी असं बोलणं किंवा नाही ते माझे मित्र आहेत म्हणून, आणि त्यांनी असाही भरोसा देणं की ते माझ्या विरोधात नाही लिहिणार, हां सूचना करतील पण विरोधात नाही. तर मला असं वाटतं की हा एकूणच विषय आहे ना, हा एकदा आज आपण संपूया. आणि एक चांगली बातमी आली आहे पण तिचं कन्फर्मेशन नाही की परवाच्या त्या सूटमुळे, आणि सर बिग बॉसमध्ये वगैरे स्विमिंग सूट घालायला हे करतात. बिग बॉस हा न नंगा नाच असतो, तुम्ही बघितलं ते तिथे, तर त्यामुळे ते भयानकच आहे.
बरोबर.
तर एक बातमी आलेली आहे पण ते कन्फर्मेशन मला मिळाले नाही की त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा काही संवाद झाला त्या दिवशीचे जे सोशल मीडियात प्रतिसाद उमटले, आणि त्यानंतर आता ते खरं आहे का खोटं हे पुढल्या दोन चार आठ दिवसात कळेलच कुठेतरी प्रसंगामध्ये. यानंतर त्यांनी असं प्रॉमिस दिलं आहे असं म्हणतात की ज्याच्यामुळे तुम्हाला खाली मान घालावी लागेल किंवा ज्यामुळे तुमचा अपमान होईल किंवा तुमच्या ह्याला डाग लागेल एवढ्या ह्याला. सर, मी एक वाक्य मेसेज पाठवलं होतं की शंभर कोटींच्या जाहिरातींचं पाण्यात गेल्या, जो कचरा उचलला तो कचरा शंभर कोटीचा कचरा तुमचा ह्याचा झाला, एवढं सुंदर जाहिराती केल्या तुम्ही त्या, तर त्यामुळे त्या करणार नाही आहेत असं काहीतरी फडणवीसांशी त्या बोलल्या आहेत असं कानावर आलं, ते खरं ठरलं.
बरोबर आहे. बरोबर.
देवाची कृपा, <laughs> देवाभाऊची पण आणि देवाची पण कृपा महाराष्ट्रावर.
देव
सर, महाराष्ट्रातल्या भगिनी पण फार या लाडक्या बहिणी आहेत ना, त्या भावाला मानतात पण त्याच्या बायकोमुळे त्याही त्रस्त आहेत. आणि मराठी संस्कृतीचं प्रतीक आहेत देवाभाऊ, मराठी अस्मितेचं प्रतीक आहेत, स्वाभिमानाचं प्रतीक आहेत. मराठी संस्कृती मूर्तिमंत ज्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ती असताना अमृता वहिनींचे हे कपडे हे नाही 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 मी सहन करू शकत. सर, तुम्ही फार समर्थन केलं आहे त्याचं आणि लोकांनी काय ॲटिट्यूड घ्यावी वगैरे पण तुम्ही खूप लिहिलं आहे. सांगा तुम्ही काय, मी बरीच मिनटं घेतले पण तुम्ही तेवढी घ्या आणि बोला.
नाही थत्ते साहेब, असं आहे, ह्या विषयावर जेव्हा ते पहिले फोटो आले आणि त्या सगळ्या घटनेची चिरफाड सुरू झाली, म्हणजे त्या फोटोंच्या अनुषंगाने, त्यावेळेला मी वैयक्तिकदृष्ट्या माझं जे मत व्यक्त केलं होतं माझ्या चार पाच, म्हणजे सुरुवातीला मी ठरवलं होतं एकच लेख लिहायचा त्याच्यावरती आणि तो विषय बंद करायचा, पण ज्या मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये खास करून उलटसुलट प्रतिक्रिया यायला लागली, त्यामुळे माझ्या एकाच्या ऐवजी तीन चार लेख ते मला लिहायला लागले. खरं आहे, मी समर्थन केलं आहे. ह्याचं सिम्पल कारण मी असं स्पष्टपणे मानतो की कोणी काय घालावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक अ, विषय आहे आणि समाजाने त्याच्यामध्ये जास्त शिकवायला जाऊ नये. म्हणजे भारतीय जनता पार्टी जेव्हा म्हणते की तुम्ही अ, गोमांस खाऊ नका किंवा चिकन खाऊ नका, मटण खाऊ नका किंवा तुम्ही अ, अशा प्रकारचे कपडे घाला मंदिरात जाताना, त्यांच्यावरती प्रचंड टीका करणारे लोक म्हणजे कोण असतात? तर पुरोगामी स्वतःला म्हणवणारे डावे सगळे लोक. आणि आता जर का तुम्ही ह्या टीकासत्रात जर का अमृतावाहिनींच्या टीकासत्रात जर का बघितलं असतं तर बहुतांशी पुरोगामी आणि डावे लोक होते ज्यांनी हे सुरू केलं आणि सगळीकडे व्हायरल केलं की ते त्यांच्यावर टीका करायला लागले की यांनी हे क- कशा प्रकारचे कपडे घातले. आता त्यांनी काय कपडे घातले वगैरे त्याच्यावरती आपण जाऊया नको, कारण की त्याच्यावर खूप चर्चा झाली आहे. पण जे तुम्ही म्हणालात आत्ता त्याचा मी थोडा उहापोह पुन्हा करतो. अं, एक अं, मला वाटतं न्यूज एटीनचा कार्यक्रम होता, त्यामध्ये देवेंद्र भाऊ स्वतः होते, अमृतावहिनी पण होत्या आणि त्यात बोलता बोलता अं, तो अँकर मला तर आठवत नाही कोण होता, पण त्यांनी काहीतरी अमृता वहिनींच्या एकंदर सोशल बिहेवियर, म्हणजे in the sense behaviour in what sense, की हां कपडे आणि एकंदर स्टेटमेंट्स ज्या ज्या करतात त्याच्यावरती त्यांनी काहीतरी वाच्यता केली, पॉलिटिकल स्टेटमेंट्स वगैरे करतात त्याच्यावर.
कपडेच मुख्य बाकी आणि स्टेटमेंट्स. हो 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 हो. पॉलिटिकल स्टेटमेंट्स करतात त्या,
तर त्याच्यावर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की त्या माझं ऐकत नाहीत असं सांगितलेलं अगदी स्पष्ट सगळ्या मीडियासमोर.
असं सांगितलं.
त्या माझं ऐकत नाहीत, त्या एक स्वतंत्र व्यक्ती आहेत, त्यांचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे ज्याचा मी सन्मान करतो आणि माझा त्यांना एकच ॲडवाईस आहे असं ते बोलले होते की जर का तुला तुझ्या व्यक्ती स्वातंत्र्याचा उपयोग करायला तुला पाहिजे ते मन बोलायचं असेल किंवा व्यक्त व्हायचं असेल तर त्याचे परिणाम भोगण्याची पण तयारी ठेव, असं त्यांचं ते स्टेटमेंट होतं.
हो.
आणि मी या
पण परिणाम देवाभावना भोगावे लागतात सर.
मी मी इथेच म्हणतोय, मी या अख्ख्या एपिसोडमध्ये हेच लोक लोकांना सांगत होतो की जेव्हा त्यांच्या पतीला हां ही भूमिका आहे आणि त्याला हे चालू शकतं, तर मग आपण कोण त्याच्यामध्ये इंटरफिअर करून काहीतरी बोलणार आहे.
पतीचीच ही भूमिका आहे.
दुसरी गोष्ट, मला एक गोष्ट प्रचंड खटकली त्या ह्याच्यामध्ये, तो जो सगळा काय जुहू सीफेस क्लिनिंगचा जो प्रोग्राम होता त्याच्यामध्ये देवेंद्रजींची मुलगी दिविजा ती पण सामील झाली होती आणि कुठेतरी मला तिच्या एक दोन ठिकाणी इंटरव्ह्यूज बघायला मिळाले आणि ती फार सुंदर बोलली होती हो एकंदर. म्हणजे स्वच्छता म्हणजे लक्ष्मी.
आणि त्यांनी पंजाबी ड्रेस घातला होता I believe.
नाही, तिने पण आउटफिट तोच होता साधारणपणे, पण
हो का?
जरा हे होता म्हणजे नॉर्मल म्हणतात शिस्त.
शिस्त शिस्तशीर होत.
तर पण तिने म्हणजे का स्वच्छता ठेवली पाहिजे, स्वच्छता म्हणजे लक्ष्मी, सनातन धर्म काय सांगतो त्याविषयी, म्हणजे इतकं सुंदर बोलली होती.
हो.
आणि लोकांनी ती मला वाटतं सोळा सतरा वर्षाची असेल तर तिला प्रोत्साहन द्यायच्याऐवजी, कारण की तिचं ज्ञान ती ज्या पद्धतीने व्यक्त झाली बोलली, तर त्याच्यावरती फोकस सोडून ते भलत्याच विषयावरती भरकटत गेले.
हो.
हा एक विषय हे तो म्हणून मी तोपर्यंत समर्थन केलं. एक गोष्ट मी मानतो जी केवळ भारतीय समाजातच नाही, जी मला वाटतं फार रोमन एम्पायर जेव्हा असायचे तेव्हापासून चालत आलेली आहे, ती बरोबर का चूक हा वादाचा विषय राहील. स्त्रिया नेहमी ती चूक आहे म्हणतील, पुरुष नेहमी ते बरोबर आहे म्हणतील, की Caesar's wife should be above suspicion हा त्यांचा एक ब्रीदवाक्य होतं त्या काळात, हां, रोमन काळापासून.
तुम्ही मला मेसेज पाठवला होता तो जरा एक्सप्लेन करा आपल्या लोकांना, कदाचित माहित नाही ती गोष्ट जी त्याच्यात तुम्ही मेसेज मध्ये दिली होती.
तर नाही, ती आपण ती नंतर नंतर घेऊ. मला काय म्हणायचं आहे, कारण किंवा हा जो विषय की तेव्हा जर का लोक Caesar's wife should be above suspicion म्हणायचे, आता हे जर का आत्ता आपण म्हणायला लागलो तर पुरोगामी लोक काय म्हणतील, तो काळ वेगळा होता.
हम्म.
मग आता तुम्ही तेच म्हणता इनडायरेक्टली. तुम्ही जेव्हा म्हणता की ह्यांनी असे असे कपडे घातले म्हणून आमच्या सीएम ला मा खाली मान घालावीशी वाटते, असं तुम्हाला वाटतं, हे तुमचं बोलणं आहे.
अमृता
सीएम म्हणतात का की माझी मान खाली झाली? नाही झाली, नाही बोलत.
नाही नाही.
अच्छा, दुसरी गोष्ट
किंवा ती अपराधीपणाची भावना त्यांच्या वर्तनात कुठेच कधीच दिसली नाही किंवा बोलण्यात पण नाही जाणवली.
कुठे कधी दिसत नाहीये, नाही. अच्छा, दुसरी गोष्ट, अमृतावाहिनी जे कपडे घालून गेले होत्या तिथे, तो त्यांचा प्रेरॉगेटिव्ह होता आपण काय घालायचं. कपडे सोडले तर बाकी जो कार्यक्रम होता त्यामध्ये त्या स्वतःला कशा कंडक्ट करत होत्या, त्या कार्यक्रमाचं मोटिव्ह काय होता, हे सगळे विषय ज्याच्यावर फोकस खरा ठेवला पाहिजे ते सोडून आपण भरतीकडेच भरकटत चाललेलो. त्या कार्यक्रमामध्ये दिविजानी दिविजा फडणवीसांनी सांगितलं की पीओपीच्या मूर्त्या वापरू नका, कारण की इथे आम्हाला अनेक पीओपीच्या मूर्त्या मोडकळीस आलेल्या, हात तुटलेल्या दिसल्या आणि ते मनाला असं खटकत होतं प्रत्येक वेळेला.
भग्नावस्थेत बघायला मिळतं.
हे कोणी हायलाईट नाही केलं, ते कपडे हायलाईट केले. तर त्यामुळे मला वाटतं की हा विषय आपण इथे बंद करू त्या का ह्याचा जो काय आहे तो. आणि मी आत्ता पुन्हा तेच म्हणतो की जर का फडणवीसांनी आक्षेप घेतला, त्यांना पूर्ण अधिकार आहे, त्यांना हा विषय कसा डील करावा ते पूर्ण केपेबल आहेत, ते करतील, केलंही असेल, आपण त्याच्यामध्ये पडायला नको. ह्या विषयाला आपण इथे पूर्णविराम देऊया. आता दुसरा विषय जो तुम्ही यातनं काढलात की त्यांनी बिग बॉसमध्ये जायला पाहिजे का नाही, तर माझं मी तुमच्या मताशी पूर्ण सहमत आहे की त्यांनी त्यांना जर का बोलवलं असेल तर बिग बॉसमध्ये त्यांनी जाऊ नये, कारण की तुम्ही स्वतः बिग बॉसमध्ये होतात, आम्ही फक्त बाहेरनं बघतो.
हो हो
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे तो एक प्रकारचा वस्त्रहरणाचा शो आहे
षड्रिपूंच्या विकृतीचा खेळ आहे
आणि त्यांनी अमृता फडणवीसांना तिथे हेच करण्यासाठी बोलवलं असेल आणि ट्रॅप करण्यासाठी बोलवलं असेल.
आणि ट्रॅप करण्यासाठी बोलवलं. त्यांनी सुषमा अंधारेला पण बोलवलंय.
हां बरोबर, हे ट्रॅप करण्यासाठी, टी आर पी वाढवण्यासाठी आणि असलंच काहीतरी. आता शोमध्ये तुम्ही गेलात प्रत्यक्षात की काही ना काही कॉन्ट्रोवर्सी तिथे उभी राहते, करावी लागते.
वाक्या वाक्याला
हां, आणि मग इथे मी मान्य करतो की ती जर का तशी कॉन्ट्रोवर्सी उभी राहिली तर त्याचा परिणाम देवेंद्र फडणवीसांच्या इमेजवरती नक्की होऊ शकेल, कारण की तो शो म्हणजे एक पॅन्डोराज बॉक्स आहे, तो उघडला की त्यातून काय निघेल काही सांगता येत नाही.
नक्की होऊ शकेल. हो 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 अगदी अगदी बरोबर बोललो.
तर ह्या केवळ ह्या कारणासाठी मला वाटतं की त्यांनी जाऊ नये.
त्यांनी जाऊ नये.
बाकी त्या निर्णय घेण्यास समर्थ आहेत, त्या त्यांना वाटतंय तोच योग्य निर्णय त्या घेतील.
सरांचं म्हणणं आहे, माझं म्हणणं वेगळं आहे. तुमच्यासमोर दोन्ही म्हणणे दिलेली आहेत. आमचा एक फोन आम्ही आता ओपन केला आहे आणि आपण कॉमेंट्स पण ओपन करतोय. आता आम्ही आता आमच्या व्हिडिओंच्या कॉमेंट्स पण यूट्यूबच्या ओपन करतोय, एवढं करताच की लोकांचा फीडबॅक हा घेऊन तो योग्य ठिकाणी पोचवता यावा म्हणून. Nine eight two double zero two six zero one nine nine eight two double zero two six zero one nine या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कॉल घेतला जात नाही. सो तुमचा नंबरही सांगितला तरी हरकत नाही, तुम्हालाही डायरेक्ट फीड मिळेल. सरांचा नंबर आहे,
Eight eight seven nine five two eight five seven five.
परत एकदा सांगा.
मला eight eight seven nine five two eight five seven five. माझी पण हीच रिक्वेस्ट आहे, फोन करू नका. तुम्हाला जे काय मेसेज पाठवायचे ते व्हॉट्सॲपवरती पाठवा, मी नक्की उत्तर देईन.
धन्यवाद.
धन्यवाद.
फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.